मंगेश साबळेच्या तावडीत नुसत्या तुझ्या गाड्या सापडल्या, तू मनोज जरांगे देव म्हणायला लागला. मंगेश साबळेच्या तावडीत तू सापडला असता तर लोटांगण घेत अंतरवालीला यावं लागलं असतं तुला. मग राणे साहेब, तुम्ही जर 96 कुळी आहात तर 41 वर्षाचा तुमचा आमदार असणारा नितेश राणे नावाचा टिल्लू तो ओबीसी कसा? याला मी म्हणलं, राणे साहेब तुमचे दोन पोर आणि तुम्ही एकावर एक उभे राहिले तरी जरांगे पाटला इतकी उंची होणार. आता कुठपर्यंत शांत राहणार पोर? तीन पोरं गेले मुंबईला, तिघच होते का? कुठे ते? त्यांना विचारलं बुवा इथं सांगाव का नाही ती. तीन पोर तिघच होते ना? पाच होते का? मला अगोदर सांगायचं ना तुम्ही, सगळ्या कीर्तनात तीनच सांगतो मी. पाच होते ना? तीन. नेमकं किती? तीन पोरं गेले मुंबईला, फोडल्या त्याच्या गाड्या. आपल्या गावचे प्रथम नागरिक मंगेश साबळे सगळ्यात पुढे होते. करा अरे सदावर्त्या, तू मंगेश साबळे नावाच्या मराठ्याच्या साध्या सरपंचाला अटक करू शकला नाही, मला जरांगे पाटील नावाच्या वाघाला काय करशील? यांनी गाड्या फोडल्या, हे लगेच सुटले. आणि दुसऱ्या दिवशी परिणाम पुन्हा मीडियावाले त्याच्याकड, पुन्हा तेच प्रश्न. सदावर्तेजी, ज्या मनोज जरांगेवर तुम्ही टीका करता त्याच्या सभेला 1.5 कोटी लोक आले होते. मीडियावाले लय हुशार, तोच प्रश्न पुन्हा विचारला. ते काय म्हणतो माहिती का? मनोज जरांगे माझा भाऊ आहे. तुम्ही तर त्यांच्या सभेला जत्रा म्हटले होते. मी जत्रा यासाठी म्हटलो, मी वर्षातून एकदा गावाकडे जात असतो, आमच्या गावाकडे जत्रा भरते, आमचं एक मोठं कुटुंब आहे, माझी आई दारू बनवते, माझे वडील बाल गुन्हेगार होते, माझे दोन चुलते डाकू होते, माझी आजी तर एवढी हँडसम दिसायची, ती रशियन मुलीलाही लाजवेल एवढी सुंदर दिसायची. बर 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 बर, तुम्ही मनोज जरांगेच्या सभेला जत्रा का म्हटली? मी महादेवाच्या मंदिरात जत्रेला गेलो तर जत्रेत महादेवाचं मंदिर आहे, मनोज जरांगे मराठ्याचा देवच आहे ना. पिस्तुल्या काल तो अटक करा म्हणत होता, आज तू देव मानायला लागला. मंगेश साबळेच्या तावडीत नुसत्या तुझ्या गाड्या सापडल्या, तू मनोज जरांगे देव म्हणायला लागला. मंगेश साबळेच्या तावडीत तू सापडला असता तर लोटांगण घेत अंतरवालीला यावं लागलं असतं तुला. अरे लय जबरदस्त. त्यांना वाटलं कुत्रे पाठवून काही मेळ बसत नाही, मग त्यांनी एक पिसाळलेला कुत्रा पाठवला. पिसाळलेला.
वरती पाहतो, खाली बोलवतो. त्याला खर्ज कळत नाही, पंचम कळत नाही, त्याला काहीच नाही कळत. अरे मराठ्यांना भेटत नाही रे. अरे अरे काय रे त्या चकण्याचं नाव? सदावर्ते. सदा बके, सदा मराठ्यांच्या विरोधात बकत राहण्याचं काम करतो, विनाकारण भुंकण्याचं काम कायम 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 भुंकतो. मला सांगा, समाजाला काही संयम असतो? समाजातली पोरं शांत असली तर कुणीतरी समाजामध्ये असं त्या ठिकाणी जाती जातीत भांडणं लावण्याचं काम करू नये, समाजाच्या विरोधात भूमिका घेण्याचं कुणीच काम करू नये. जरांगे पाटलाची सभा सराटी अंतरवालीला झाली, सगळ्या समाजाचे लोक पाठिंबा द्यायला होते. 1.5 कोटी लोक सभेला आले असं सगळ्यांचं म्हणणं आहे. सरकारनं जाहीर केलेला आकडा आहे. सरकार विरोधातला असून जर 1.5 कोटी मान्य करतं, कमीत कमी 2 कोटी लोक तिथं असतील. 1.5 कोटी लोकांची सभा झाली, सगळ्यांनी मान्य केली. कोणत्याच पक्षाचा नेता 8 दिवस झोपत नव्हता, ते सगळे फोटो झूम करू करू पाहत होता. आता तोच प्रश्न सदावर्तीला विचारला, ज्या मनोज जरांगेवर तुम्ही टीका करता त्या मनोज जरांगेच्या सभेला 1.5 कोटी लोक आले, ते म्हणतं कसं, <laughs> मनोज जरांगेच्या सभेकडे मी जत्रा म्हणून पाहतो. अरे चकण्या, हे सगळे मराठे तुझ्याकडे कुत्रा म्हणून पाहते. बरं, विनाकारण भुंकण्याचं काम, बरं भुंकण्याला काही लिमिट असते हो, बोलण्याची काही मर्यादा. ते मीडिया पुढे गेलं वरच्याच आवाजात बोलतोय, भाषण करताना वरच्याच आवाजात बोलतोय, फोनवर बोलताना वरच्याच आवाजात बोलतोय. त्याला रस्व दीर्घ खर्ज काय कळत, त्याला व्याकरण शिकलं, त्याला वकील कोणी केलं हे मला अजून कळत नाही. विनाकारण भुंकण्याचं काम महाराज. हा, पण आमची पण प्रवृत्ती आहे, मऊ मेना होणे आम्ही विष्णुदास. जोपर्यंत मऊ आहे तेव्हा मेनापेक्षाही मऊ आहे. आज ज्यावेळी पुढची स्टेप येईल ना, कठीण वज्रा असं भेदवायचे, वज्रालाही भेदून टाकण्याची क्षमता आहे मराठ्यामध्ये. ते जाऊ द्या सदावर्ते, ते चकण्या त्याचं ते कसा, अरे त्याने ते चष्मा कुठून आणला मला काय अजून पता लागला नाही बुवा. मला ते त्याच्याकडे 2-3 गोष्टी अशा आहे महाराज, त्या जगात कोणाकडत नाही. सदावर्तेने गाढवीन पाळलेली आहे आणि ते दररोज गाढविणीचं दूध पितो. आणि त्याचं असं मत आहे की गाढविणीचं दूध पिलं की माणसाला बुद्धी येते, असं तो म्हणतो. हे जसं मी कीर्तनात 4 महिन्यांनी सांगतो, लोकांना वाटतं महाराज काही सांगत आहे. आत्ता 15 दिवसापूर्वी त्याची मीडियावर मुलाखत झाली आणि त्याला तोच प्रश्न पत्रकारांनी विचारला. तो काय म्हणे माहिती का, मी नांदेडला होतो तेव्हा गाढवीण होते, आता नाही. आणि जे माझ्यावर टीका करतात त्यांना गाढविणीच्या दुधाची काय किंमत कळणार, ते 5000 रुपये लिटर आहे. म्हणजे पहिला गाढवीण पाळून पित होता आणि आता विकत घेऊन पितो, पण पितो. विनाकारण भुंकण्याचं काम त्यानं भुंकू द्यावं साहजिक आहे, तो विरोधक आहे, तर सरकारने सोडलेलं पिसाळ कुत्रं आहे, आपलेच आपल्या विरोधात भुंकतात. कोकणातले ते नेते काय 1.5 फुटे नारायण विनाकारण समाजाच्या विरोधात, ज्या समाजातून आपण जन्माला आलो, ज्या समाजानं आपल्याला मोठं केलं, त्यांनी समाजाप्रती काहीतरी त्या ठिकाणी समाजाला सन्मानानं बोललं पाहिजे, समाजाप्रती काहीतरी त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन उभा केलं, यांच्या पोटात दुखायला लागले, यांनी पैसे देऊन सभेला लोक गोळा होत नाही, यांच्या सभेला लाखो लोक जमायला लागले. ते मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात, मनोज जरांगेने आमचा काय ठेका घेतला काय? आम्ही 96 कोळी मराठा आहे, आम्हाला कुणबी प्रमाणपत्र नको. कोकणात कुणबी मराठा आणि 96 कोळी मराठा रोटी बेटी व्यवहार होत नाही. आम्ही का सोयरी करायला आलो का तिकडं? आम्हाला 96 कोळी मराठे असल्यामुळे कुणबी प्रमाणपत्र नको. मग राणे साहेब, तुम्ही जर 96 कोळी आहात तर 41 वर्षाचा तुमचा आमदार असणारा नितेश राणे नावाचा टिल्लू तो ओबीसी कसा, याचं उत्तर तुम्ही आम्हाला द्या. ते पुन्हा म्हणतं काय मनोज जरांगे पाटलाला, मनोज जरांगेने विचार करून बोल, त्याचे ते लाल डोळे असं ते बोलतं ते त्याच्या आवेशामध्ये. मनोज जरांगेने विचार करून बोलावं, आपली उंची किती, आपण बोलतो किती, म्हणतो कोण नारायण राणे. मनोज जरांगेला विचारावं आपली उंची किती, आपण बोलतो किती, याचा विचार मनोज जरांगेने केला. मी म्हणलं राणे साहेब, तुमचे दोन पोर आणि तुम्ही एकावर एक उभे राहिले तरी जरांगे पाटला इतकी उंची होणार. सगळ्या समाज त्या माणसाच्या पाठीमागं उभा राहिला. विनाकारण समाजामध्ये भुंकण्याचं काम, लढा चांगल्या पद्धतीनं चालू आहे. हा, आता उद्या सकाळी मुंबईकडे प्रस्थान आहे. मुंबईला लाखो मराठी सराटी अंतरवालीवरून येत आहेत, मुंबईकडे जात आहेत. आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणार नाही ठरलेलं आहे. सांगतो कशा करता, पुन्हा अभंगाकडे येतो. माणसाच्या जीवनामध्ये जो धर्म आहे, सामाजिक धर्म, आणि सामाजिक धर्माची ताकद आहे. विठाला, तुम्ही सामाजिक धर्म म्हणत असाल, समाजाचे आपल्यावर ऋण असतात. मनुष्य हा समाजशील प्राणी आहे, मनुष्य हा समाजाशिवाय राहू शकत नाही. म्हणून माणसानं सामाजिक धर्म पाळलाच पाहिजे. आणि तुम्ही जर विचारलं मला गड्या सामाजिक धर्माची काय ताकद आहे, तर मी सांगेल सामाजिक धर्माची काय ताकद आहे हे मनोज जरांगे पाटील नावाच्या मराठ्याच्या वाघानं संपूर्ण भारत देशाला दाखवून दिलं. 22 वर्ष समाजासाठी केलेला संघर्ष आहे. इमाने इतबारे समाजासाठी केलेलं काम आहे. अंगात फाटके कपडे असताना त्या माणसानं समाजातील तरुणांना एकत्र करण्याचं काम केलंय. पोटात अन्नाचा कण नसताना तो माणूस समाजासाठी वनवन फिरलाय. अरे वेळ प्रसंगी स्वतःच्या बायकोला दुसऱ्याच्या शेतात मजुरीनं रोजानं पाठवलं, पण समाजाचं कार्य काही सोडलं नाही. आणि त्या माणसाच्या कार्याची दखल समाजानं घेतली आणि 22 वर्षानंतर त्या माणसाचं नाव महाराष्ट्राच्याच काय तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलं. ही सामाजिक धर्माची ताकद आहे. आरक्षणाची चळवळ उभी केली. अण्णासाहेब पाटलापासून, जावळे पाटलापासून, देवीदास बोडजे सरापासून तर मनोज जरांगे पाटलापर्यंत आरक्षणाची चळवळ आली. प्रचंड व्यापक स्वरूप या चळवळीला प्राप्त झालं. ऐका, महाराष्ट्रातले तळागाळातले मराठे जरांगे पाटलाच्या पाठीमागे उभे राहिले, पण एखाद्या विस्थापित सर्वसामान्य गरीब शेतकरी आणि ऊसतोड कामगाराचा मुलगा जर समाजाचं नेतृत्व करू लागला तर हे प्रस्थापित लोकांना कधी सहन होत नाही. सरकारनं हे आंदोलन मोडायला काही पर्याय वापरले. पहिला पर्याय वापरला लाठी हल्ल्याचा, पण करायला गेले गणपतीन झाला मारुती. आंदोलन मोडलं ना, 1000 पटीनं पेटून उठलं. सगळा महाराष्ट्र सराटी अंतरवालीला आला आणि सराटी अंतरवाली मराठ्यांची पंढरी म्हणली. दुसरा पर्याय वापरला मनोज जरांगे पाटलाला मॅनेज करण्याचा. कुणी कानात येऊन बोलत होतं, त्यांनी सांगितलं कानात कुजबूज करायची नाही, जे काय बोलायचंय ते समाजाच्या समोर बोला. कुणी म्हणतं चला जरा बाजूला कोपऱ्यात चला आपण चहा घेऊ, त्यांनी सांगितलं कोपऱ्या कापऱ्यात मी येत नसतो. मॅनेज करण्याचा डाव सरकारचा फसला. सरकारनं तिसरा पर्याय वापरला जाती जातीत भांडणं लावण्याचा. आणि जाती जातीत भांडणं लावायला सरकारनं काही कुत्रे समाजात पाठवले, पण महाराष्ट्रातले 18 पगड जातीचे लोक आजही शिवछत्रपतीच्या विचारानं गुन्ह्या गोविंदानं नांदतात. म्हणून तर मराठ्याच्या विराट सभेत मुसलमानाची पोरं नाश्ता आणि चहा वाटप करत होती. म्हणून तर मराठ्याच्या विराट सभेमध्ये बौद्ध समाजाच्या माणसानं 2.5 एकर शेतात उभ्या पिकात नांगर घातला, सभेकरता जागा करून दिली. म्हणून तर धनगर समाजाच्या बांधवानं आपल्या शेतातलं पीक नांगरून टाकलं, सभेला जागा करून दिली. 18 पगड जातीचे लोक मनोज जरांगेंच्या पाठीशी सरकारला कळालं आणि जाती जातीत भांडणं लावण्याचा सरकारचा डाव सुद्धा फसला. पण महाराष्ट्रातल्या राज्य सरकारसारखं खतरनाक सरकार देशातल्या कोणत्याच राज्यात नाही. नाद नाही करायचा शिंदे साहेबांचा, नाद नाही करायचा अजितदादाचा, आणि देवेंद्र मामाचा तर नादच खुळा. माणसाच्या जीवनामध्ये धर्माचं पालन करणं अत्यंत महत्वाचं असतं. आपण ज्या धर्मात जन्माला आलो त्या धर्माचा अभिमान आपल्याला असला पाहिजे. धर्माचं रक्षण करायला तर देव अवतरित होतो, पण धर्माच्या पालनामध्ये, धर्माच्या रक्षणामध्ये आपला सुद्धा वाटा असला पाहिजे. आपण जर धर्माचं रक्षण करू गेला तर धर्म आपलं रक्षण केल्याशिवाय राहत नाही, कारण ते संतांचं ब्रीद वाक्य, ते शास्त्राचं ब्रीद वाक्य आहे. 350 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये राजाधिराज छत्रपती शिवरायाने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती. दुर्दैवी परिस्थितीमध्ये श्री महाराजांना स्वराज्य निर्माण केलं होतं. महाराजांना स्वराज्य निर्माण केलं त्या अगोदर या महाराष्ट्राची परिस्थिती अत्यंत बिकट होती. घरट्यातील पक्षी सुरक्षित नव्हते की गोठ्यातील जनावर सुरक्षित नव्हते.
मंदिरातील देवदेवतांच्या मूर्ती सुरक्षित नव्हत्या की घराघरातील माता भगिनी सुरक्षित नव्हत्या. जिकडे तिकडे आकांत मांडला होता दुश्मनाने, आकांत. आणि अशा आकांत मांडलेल्या दुर्दैवी परिस्थितीमध्ये ज्याने स्वतःच्या मनगटाच्या जोरावर हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, औरंग्या घायाळ केला, अफजलाचा कोथळा काढला, शाहिस्त्याची बोटं छाटली आणि अशा सर्व दुश्मनांचा नाश करून सह्याद्रीचा चक्रवर्ती सम्राट झाला. अशा धर्मवीर, कर्मवीर, शूरवीर, दानवीर छत्रपती शिवरायाला सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून मानाचा मुजरा करा मायबाप. अशा छत्रपती शिवरायांनी 350 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. 18 पगड जातीचे मावळे सोबत घेतले होते. एक एक रणमर्द जिगरबाज मावळा श्री महाराजाच्या खांद्याला खांदा लावून स्वराज्यासाठी झुंजत होता, लढत होता. राजा मी जातो, जाऊन फिरतो, दुश्मनाशी करतो त्या दुश्मनाची माती. राजा मी मेलो तरी चालेल, पण स्वराज्यासाठी मरण्याचं भाग्य माझ्या पदरी पडावं यासाठी प्रत्येक मावळा जगण्यासाठीच नाही तर मरण्यासाठी तयार होत होता. राजाला विशाळगडावर सुखरूप पाठवण्याकरिता घोडखिंडीमध्ये बाजीप्रभू देशपांडे नावाच्या मावळ्यानं आपली जोखीम स्वीकारली आणि राजाला सांगितलं, राजे 350 मावळे घोडखिंडीत माझ्या समवेत ठेवा, बाकी मावळ्यांनी आपण विशाळगड जवळ करा. जोपर्यंत तुम्ही सुखरूप विशाळगडावर पोहोचत नाही, गडावर पोहोचून तोफांचा आवाज आमच्या कानावर येत नाही, तोपर्यंत हा बाजी एकाही दुश्मनाला घोडखिंडीच्या पुढे येऊ देणार नाही. राज जा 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 राज, लवकर विशाळगड जवळ करा. आमच्यापेक्षा या महाराष्ट्राला, या रयतेला आपली गरज अधिक आहे. राज लाख मेलं तरी चालेल, पण लाखाचा पोशिंदा आमचा राजा जगलाच पाहिजे. आणि जोखीम स्वीकारत बाजी घोडखिंडीमध्ये लपून बसले होते. बाजीचे 350 मावळे गनिमी काव्याच्या पद्धतीने घोडखिंडीत लपून बसलेल्या राजे विशाळगड जवळ करतात आणि सिद्धी जोहरचा जावई सिद्धी मसूद राजांचा पाठलाग करण्याकरता आला. भागो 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 भागो, शिवाजी का पिछा करो. घोडखिंडीत सिद्धी मसुदाचं सैन्य आलं. एकटे बाजी रणांगणात उभे आहे आणि बाजीकडे बघून सिद्धी मसूद म्हणाला, रुको, यही दुश्मन की सेना छुपी हुई दिखती है. आवाज बाजीच्या कानावर आला. एखाद्या वाघाने डरकाळी टाकावी तसं बाजीनं पाठीमागं मान वळवले आणि म्हणाले, ओ कुठे निघाला पुढं? तुमचा बाप शिवाजी राजा तर कधीच सुखरूप विशाळगडावर पोहोचला. वा माघारी. हजारो दुश्मन बाजीच्या अंगावर धावून आले. जरा झुडपात लपून बसलेले बाजीचे 350 मावळे रणांगणात आले. हजारो दुश्मनावर तुटून पडले. हजारो दुश्मन बाजीच्या मावळ्यावर तुटून पडले. ढाल समशेरी उपसल्या गेल्या. कुणाचे हात छाटले जात होते, कुणाचे पाय छाटले जात होते, कुणाचे मस्तक छाटले जात होते. घोडखिंडीत रक्ताचा सडा पडत होता. घोडखिंड रक्ताने माखून निघत होती. हजारो दुश्मन बाजीवर वार करत होते. बाजीच्या अंगावर एक ठिकाण उरलं नाही.
जिथं वार झाला नाही तरी बाजी लढत होते, माघार बाजी घेत नव्हते. बाजीच्या अंगावर गंभीर जखमा झाल्या होत्या, रक्तबंबाळ झाले होते बाजी, परेशान जखमी झाले होते बाजी. कोणीतरी आबानी म्हणा, बाजी तुमच्या अंगावर ठिकाण उरलं नाही, जिथं वार झाला नाही तुमच्या अंगावर झालेल्या जखमाची चिंता नाही का वाटत बाजी तुम्हाला? ओ बाजी, तुमचं रूप पाहिलं तर वाटतं तुम्हाला आता मरावं लागणार आहे. चिंता नाही वाटत का या जखमाची बाजी? भीती नाही वाटत का मरणाची? तसे बाजी म्हटले, ओय ना चिंता ना भीती, कारण देव आमचा शिवछत्रपती. शेवटच्या श्वासापर्यंत बाजी लढत होते. आता मात्र परेशान झाले बाजी, रक्तबंबाळ झाले बाजी. अखेर राजे विशाळगडावर पोहोचले. तीन तोफाचा आवाज बाजीच्या कानावर आला. 1, 2, 3. आता मात्र बाजी जमिनीवर कोसळले. विशाळगडाकडे हात केला, बाजींच्या डोळ्यात पाणी आलं आणि विशाळगडाकडे हात करून बाजी बोलतात, राजा तुम्हाला दिलेल्या शब्दाखातीर या बाजीने एकाही गनिमाला घोडखिंडीच्या पुढे येऊ दिलं नाही. तुम्हाला दिलेल्या शब्दाखातीर या बाजीनं स्वतःच्या जीवाची बाजी लावली. राज घ्या या बाजीचा शेवटचा मुजरा मुजरा केला आणि प्राण सोडला. का करावं लागलं हे बाजींना? हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. आमच्या धर्मरूपी बीजाचं नाव वाढवण्याकरता बाजीला हे करावं लागलं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
कदाचित 350 वर्षापूर्वी घोडखिंडीमध्ये राजाला विशाळगडावर सुखरूप पाठवून जर बाजीनं स्वतःचं बलिदान दिलं नसतं तर कदाचित हिंदवी स्वराज्य सुद्धा निर्माण झालं नसतं. आणि राजे छत्रपती शिवराय जर जन्माला येऊन स्वराज्य निर्माण झालं नसतं ना, तर कदाचित तुमच्या गावचा हा सप्ताह सुद्धा झाला नसता. ही कृपा त्या राजांची आहे. आज सप्त्याची परवानगी घ्यावी लागत नाही. जर राजे जन्माला आले नसते आणि गेवराईच्या गावकऱ्यांना वाटलं असतं आपल्या गावात सप्ताह करायचा, तर एवढं सोपं होतं का? राजे जन्माले नसते तर या महाराष्ट्राचा राज्यकारभार दिल्लीच्या गादीवरच्या कुण्या औरंग्या नावाच्या बादशहानं पाहिला असता.
आणि जर तुम्हाला त्या औरंग्याच्या काळामध्ये सप्ताह करा असं वाटलं असतं तर त्याची परवानगी घ्यावी लागली असती. गावातल्या सगळ्या लोकांच्या सह्या एका कागदावर घ्यावं लागल्या असत्या. ग्रामपंचायतचा ठराव सप्त्याला घ्यावा लागला असता. एका बाजूला महिला मंडळीच्या सह्या घ्याव्या लागल्या असत्या, एका बाजूला पुरुष मंडळीच्या सह्या घ्याव्या लागल्या असत्या. सगळ्या सह्याचं पत्र घेऊन औरंगजेबाला निवेदन द्यावं लागलं असतं. हो, तुमचं काय नाव बाबा? तुमचं नाव भिकाजी. आडनाव काय? कुठले तुम्ही? काय गाव? इथलं कोण आहे? तुम्ही कुठले बाबा? शालीवाले. गावातलं कोण आहे? तुमचं काय? तुम्ही सग काय त्यात काय तो भुजंगराव. हा, औरंगजेबाचं राज्य राहिलं असतं आणि सप्त्याची परवानगी घ्यावी लागली असती तर काय बिकट राहिला असता. जर राज्य औरंग्याचं राहिलं असतं आणि सप्त्याची परवानगी घेण्याची वेळ आपल्यावर आली असती तर मी काय गजानन महाराज राहिलो, मी अब्दुलभाई झालो असतो. तुम्ही भुजंगराव राहिले नसते, तुम्ही गफूर चाचा झाले असते. आणि या सगळ्याच्या सह्याचं पत्र घेऊन आपल्याला दिल्लीच्या बादशाहकडे जावं लागलं असतं. आणि ते त्याच्या त्या IT मध्ये बसलेला राहिला असता. पडद्याच्या पाठीमागे त्याच्या 50-50 बायका बसलेल्या राहिल्या असत्या. उजव्या बाजूला त्याच्याकडे पानाचा ठेला ठेवलेला राहिला असता. पान खाऊन तो जागीच थुकत राहिलेला असता. मग आम्हाला पाहून ते म्हटलं असता, मला पाहून त्यानं आवाज दिला असता, आव आव अब्दुल मिया आव. गफूर चाचाला आवाज दिला असता, आव गफूर चाचा. त्यानं काम काय विचारलं असतं, मी म्हटलं असतं, हुजूर हम गेवराई गांव में सप्ताह करना चाहते हैं. आता त्याला कशाचा सप्ताह कळतो महाराज? त्याशी दाढी खाजत म्हटलं असतं, ये सप्ताह क्या होता है? मग लगेच गफूर चाचा म्हटले असते, हुजूर जहा एक महाराज बोलता और सगळे ऐकते उसे सप्ताह कहते, आमची अशी हिंदी आहे बुवा. आणि तेवढं सगळं ऐकून जर तो झाला असता तयार तर झाला असता सप्ताह, नाहीतर सप्ताह सुद्धा झाला नसता. या धर्ममंडपामध्ये प्रत्येक माता माऊलीच्या कपाळाला कुंकू आहे आणि प्रत्येक हिंदूच्या कपाळाला गंध आहे. प्रत्येकाच्या अंगणामध्ये तुळस आहे आणि प्रत्येकाच्या गावातल्या मंदिरावरती कळस आहे. ती सगळी कृपा माझ्या छत्रपती शिवरायांची आहे. विसरता कधी कामा नये. धर्माच्या पालनामध्ये शिवरायांचा मोठा वाटा आहे. आज 19 तारीख आहे. येणाऱ्या 22 तारखेला पुनश्च एकदा धर्माची स्थापना करण्याकरिता प्रभू रामचंद्रजी अयोध्येमध्ये विराजमान होत आहेत. 22 तारखेला रामप्रभूच्या जन्मोत्सवाप्रमाणे रामप्रभूच्या प्राणप्रतिष्ठेचा उत्सव देशभरामध्ये साजरा होणार आहे. रामप्रभू देशभरातील हिंदूंची आस्था आहे. देशभरातील हिंदूंचं श्रद्धास्थान दैवत आहे. रामप्रभूवर श्रद्धा सगळ्यांची आहे आणि रामप्रभू त्या ठिकाणी विराजमान होणार आहे. त्यामुळे देशातील सगळे हिंदू आनंदित आहे, कारण शेकडो वर्षाची त्या ठिकाणी इच्छा हिंदूंची पूर्ण होती. तरी ते रामप्रभूच्या विरोधात ते कुत्रं भुकलंच बुवा त्या दिवशी. काय नाव त्याचं?
जितेंद्र आव्हाड विनाकारण हिंदू देवदेवताच्या विरोधात बोलण्याचं काम. 100% मुसलमानांना अल्लाचं अस्तित्व मान्य आहे. अल्लाच्या विरोधात बोलणारा एकही मुसलमान तुम्हाला दिसणार नाही. पण हिंदू असून हिंदू देवांच्या आणि हिंदू धर्माच्या विरोधात बोलणारे अनेक आपल्या धर्मामध्ये आहे. त्यातला एक तो जितेंद्र आव्हाड. त्याचं नाव चुकीनं जितेंद्र ठेवण्यात आलं, त्याचं नाव जितुद्दीन पाहिजे होतं. कायम तो काय म्हणतो, 14 वर्ष राम वनवासात होते, मग ते शाकाहारी राहिले का? राम हा मांसाहारी होता आणि आमचा बहुजनांचा राजा होता. अरे जितुद्दीन, तुला काय राम कळणार आहे? हिंदू असून देवदेवतांच्या विरोधात विटंबनात्मक वक्तव्य तू करतो, देवदेवताच्या धर्माच्या विरोधात चुकीची टीका टिप्पणी करतो, देवदेवताची विटंबना तू तुझ्या वक्तव्याच्या माध्यमातून करतो. आणि हिंदू असून हिंदू देवदेवतांच्या विरोधात जर तू अशा प्रकारचा अवमानास्पद बोलत असेल तर आम्हाला शंका आहे की तू हिंदूच आहे. म्हणून हिंदू असून हिंदूच्या देवतावर जो टीका करत असेल, मी म्हणेल त्या जितेंद्र आव्हाडाच्या रक्तात भेसळ आहे. कायम धर्माच्या विरोधात. येणाऱ्या 22 तारखेला आनंदोत्सव साजरा करा. तुमचा सप्ताह आहे ना 22 पर्यंत? हा काल आहे का? वा वा वा. सप्ताहाची सांगता आहे. एकीकडे तुमचा सप्ताहाची सांगता होणार आहे आणि एकीकडे रामप्रभू त्या ठिकाणी अयोध्येमधल्या मंदिरामध्ये विराजमान होणार आहे. आणि पुनश्च एकदा धर्माचं रक्षण करण्याकरता प्रभू मूर्तीच्या रूपानं अयोध्येमध्ये अवतरित होत आहेत. म्हणून हिंदू म्हणून जन्माला आलो, हिंदू म्हणून वागायचं असेल ना गड्या, तर आपल्या धर्माची तत्व सोडून वागू नका. हिंदू म्हणून जन्मलेल्या सगळ्या बांधवांना मी विनंती करेल, पोरांनो, आरक्षणासाठी आत्महत्या करू नका, जाती जातीत भांडणं करू नका, नोकरी मिळाली नाही तर व्यवसाय करा आणि व्यवसाय एकत्र येऊन करा. आपल्या लोकांनी आपल्या लोकांना एकत्र येऊन एकत्र घेऊन चालणं अत्यंत गरजेचं आहे. एकमेकाचे पाय ओढणं आता थांबवलं पाहिजे. दोन राजस्थानची माणसं महाराष्ट्रात आली. एकानं विचारलं, तुम कहाँ से हो भैया? वो बोला, मैं राजस्थान से हूँ. तुम कहाँ से हो भैया? वो बोला, मैं भी राजस्थान से हूँ. तुम्हारे पास कितने पैसे? वो बोला, मेरे पास 20,000 है. तुम्हारे पास कितने पैसे? वो बोला, मेरे पास 30,000 है. 30 और 20 मिलकर कितने हुए? 50,000 हुए. 50,000मध्ये दोघांनी महाराष्ट्रात येऊन धंदा सुरू केला स्वीट मार्ट नावाचा. राजस्थानहून इथं येऊन धंदा सुरू केला स्वीट मार्ट नावाचा आणि नाव दिलं बिकानेर स्वीट मार्ट. हे बिकानेर काय आहे? राजस्थानमधल्या त्यांच्या शहराचं नाव आहे. राजस्थानमधून येऊन महाराष्ट्रात बिकानेर स्वीट मार्ट धंदा सुरू केला आणि 10 वर्षामध्ये 50,000तून सुरू केलेल्या धंद्यामधून निव्वळ नफा कमवला 42 लाख रुपये.
दोन गुजरातचे माणसं महाराष्ट्रात आले. कहाँ से हो भैया? वो बोला मैं गुजरात से हूँ. तुम भी गुजरात से, मैं भी गुजरात से, दोनों मिलके कुछ तो धंधा खड़ा करेंगे. तुम्हारे पास कितने पैसे है? वो बोला मेरे पास 50,000 है. तुम्हारे पास? वो बोला मेरे पास 30,000 है. 80,000 दोघांनी धंदा सुरू केला कापड दुकानाचा. 12 वर्ष धंदा चालवला, 55 लाख रुपये निव्वळ नफा कमवला. आणि यांचे धंदे चांगले चालले. आपल्या जागा भाड्याने घेतल्या, आपल्या जागा विकत घेतल्या, ज्यांच्या विकत घेतल्या त्यांचेच पोरं कामाला ठेवले. मग महाराष्ट्रातले दोन पोरं जागी झाले. एकानं विचारलं तू कुठला आहे? ते म्हणे मी गेवराईचा आहे. त्याने विचारलं तू? ते म्हणे मी कोलते टाकळीचा आहे. तुझ्याकडे किती पैसे? हे गेवराईचं, माझ्याकडे अडीच. अडीच काय हजार, लय पैसे राहते का आपल्या लोकांकडे? त्यानं विचारलं तुझ्याकडे किती? ते म्हणे माझ्याकडे 3 आहे. किती झाले? असा धंदा सुरू करू, असा धंदा सुरू करू, राजस्थानाला मागं टाकू, गुजरात्याला मागं टाकू, इथल्या जमिनी परत घेऊ आणि कोट्याधीश होऊ. केवढ्यात? 5,500. काय धंदा करायचा? हे म्हणे मला 2 दिवस विचार करायला वेळ दे, मी धंदा सांगतो. यानं 2 दिवस विचार केला. हे दुसऱ्या दिवशी भेटले, त्यानं सांगितलं गड्या 5,000 5,500 दुसरा काय धंदा सुरू होत नाही, आपण दोघं मिळून एक पानटपरी सुरू करू. पानटपरी टाकायला वेल्डिंगवाल्याकडे गेले, त्याने मंजुरीच 8,000 सांगितली. हे म्हणतो काही खरं नाही, 2 दिवस मला विचार करू दे. यानं 2 दिवस विचार केला आणि विचार पक्का झाला. यानं सांगितलं आता दुसरा काय धंदा सुचत नाही, एक चांगला धंदा सुचला, आपण चांगले पैसे कमवू शकतो. 5,500ची आपण एक बकरी विकत घेऊ. एक दिवस तू चारायची, एक दिवस मी चारायची, 2चे 4, 4चे 8 होते. बकरी पिले देईन, 2 पिले दिले की एक एक वाटून घेऊ, 2चे 4, 4चे 8, मोठं खांड करू. बकरीचं धन चांगलं असतं. दोघांनी बकरी विकत घेतली. एक दिवस त्याच्याकडे चरायची, एक दिवस याच्याकडे चरायची. बकरी योगायोगानं गाभण राहिली, व्याली व्याली जनली काय म्हणतात तुमच्याकडे ते, पण दोघं नेमके एवढ्या फुटक्या कपाळाचे, बकरीनं नेमकं एकच पिलू दिलं. हे म्हणे बुवा मग कसं बुवा आता? ते म्हणे आता कसं कर, एवढ्या वेळेस पिलू मला दे. ते म्हणे जमत नाही, कारण मी 3,000 दिलेले, तो अडीच. ते म्हणे मी अडीचच दिले, पण मावस भावाकडून उसने घेऊन दिले, एवढे वेळ मला दे. ते म्हणे जमत नाही, हा म्हणे जमत नाही. दोघांचे लागले भांडणं, घेतल्या काठे, फोडले एकमेकांचे डोके. पोलिसांपर्यंत बातमी गेली, पोलिसांची गाडी आली, दोघांना गाडीत टाकलं, गाडीत टाकून पोलीस स्टेशनला घेऊन गेले. एवढं मारले, सुजूस्तर मारले. तसेच जर घरी आले असते, त्यांचे सुजलेले तोंड पाहून त्यांच्या बायकांनी सुद्धा ओळखलं नसतं, एवढे मारले. त्यातल्या एकाचा स्वाभिमान जागा झाला, तो म्हणतो ओ साहेब, ओ साहेब, त्या गुजराती लोकांना राजस्थान्यांना मागं टाकायला धंदा सुरू केला, आमचा डाव फसला ओ साहेब, पण आता आमच्या इज्जतीचा पंचनामा होणे असं वाटत असेल ना तर आम्हाला सोडून द्या ना साहेब. साहेब म्हणे आत टाकणं आमच्या हातात आहे, सोडणं आमच्या हातात नाही. मग काय करावं लागेल? कोर्टात जावं लागेल, जामीन करून घेऊन यावं लागेल. कोर्टात गेले जामीन करायला, वकिलानं फी सांगितली 10,000 रुपये.
बकरा सगट बकरी विकली आणि जामीन केली, पण 10,000त एकाचीच जामीन झाली, दुसरीच झाली नाही, म्हणून पुन्हा भांडणं लागली. ही आपल्या लोकांची अधोगती आहे. एकमेकांना सोबत घेऊन चला, धर्म पाळा, धर्म अत्यंत महत्वाचा आहे. मुसलमानाचे 4-4 5-5 वर्षाचे पोरं दिवसातून 4-4 5-5 वेळा मस्जिदमध्ये जाऊन जर न चुकता नमाज पडत असेल तर हिंदूच्या बावळट पोरानं कमीत कमी एकदा जाऊन मंदिरात देवाचं दर्शन करायला काय हरकत आहे? मुसलमानाचं पोरग चुकून कपाळाला गंध लावणार नाही. मुसलमानाचं पोरग चुकून कपाळाला गंध लावणार नाही, कारण त्याचा धर्म तशी शिकवण देत नाही. आपल्या धर्माची शिकवण जर कपाळाला गंध लावणं असेल तर आपण कपाला का गंध लावू नये? मराठ्याच्या हिंदूच्या प्रत्येक पोरानं कपाला गंध लावला पाहिजे, प्रत्येक मुलीनं कपाला कुंकू लावलं पाहिजे. जर कुंकवाची लाज वाटत असेल तर कमीत कमी टिकली तरी लावली पाहिजे, मग ती जिथोर टिकली तिथोर. हे आपल्या धर्माची चिन्ह आहे. आपला धर्म आपल्याला सांभाळावा लागेल, आपली संस्कृती आपल्याला सांभाळावी लागेल. आणि हा धर्म पाळण्याकरता जगद्गुरु तुकोबारासारख्या महात्म्याचे शब्दरूपी शस्त्र अत्यंत मोलाचे आहे. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे विठोबार.